ओम शांती. एकवीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्त्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे दीपराज आणि दीपराण्यांची गोष्ट. सर्व चैतन्य अविनाशी दीपकांचे मालिक दीपराज आपल्या सगळ्या दीपराण्यांना भेटायला आले आहेत. तुम्ही सगळ्या श्रेष्ठ आत्मा आहात. एक राम बापाच्या सोबत राहणारी सीता आहात. म्हणून दीपकांचे मालिक दीपराजासोबत तुम्हा दीपकांचे ही माळेच्या रूपात गायन होत आहे. एकाच दीपकने तुम्ही अनेक दीपक जगमग करत आहात. दीप दिवस म्हणत नाहीत, दीपमाळ दीपमाळा दिवस म्हणतात, कारण तुम्हा विशेष आत्म्यांच्या संघटनची ही यादगार आहे. अनेक दीपक संघटित रूपात आल्यावरच माळ बनते. एकीकडे निराकारी आत्म्याच्या रूपात यादगार आहे, दुसरीकडे तुमचे भविष्य साकार रूप लक्ष्मीचे यादगार आहे. हीच दीपमाळा देवपद प्राप्त करवते. म्हणून निराकार आणि साकार दोन्ही रूपांची यादगार आहे. संगमयुग छोटासा युग आहे. जितका छोटा तितकाच महान आहे. सर्व महान कर्तव्य, महान स्थिती, महान प्राप्ती, महान अनुभव या छोट्याशा युगात होतात. संगम युगानंतर सतयुग लवकर येते. म्हणून संगमयुग आणि सतयुगाचे चित्र आणि चरित्र एकत्र केले. चित्र सतयुगाचे, चरित्र संगमयुगाचे. याचप्रमाणे दीपमाला पण डबल रूपाची, डबल वेळेची यादगार आहे. एकीकडे जुने खाते संपवून नवीन खाते बनवतात आणि नवीन कपडेही विधिपूर्वक घालतात.
आता तर जुनेच शरीर आहे, नवीन शरीर सतयुगात मिळेल. देवात्मा बनून नवीन कपडे म्हणजे नवीन शरीर आता मिळू शकत नाही, म्हणून यादगार रूपात नवीन कपडे घालून खुश होतात. ते चार पाच दिवस दिवाळी साजरी करतात, पण तुम्ही अशी दिवाळी साजरी करता की अविनाशी होऊन जाते. नेहमीसाठी दीपक जागेच राहतील. पहिले तरी दिवे लावत होते, विझू नये म्हणून लक्ष ठेवत होते, तेल टाकत होते. आता लाईटचे दिवे लावतात. एकदा लावले की लक्ष द्यायची गरज नाही. आपसातील स्नेह संपले, लक्ष्मीचे आव्हान संपले. फक्त धन मिळावे या स्वार्थाने सगळं करतात. भावना नाही, कामनेने करतात. यामागचे रहस्य संपले, फक्त रीतिरिवाज म्हणून करतात. ब्राह्मण जीवनाचा अधिकार आहे नाचणे, गाणे, नेहमी ज्योतने ज्योत जागवणे. पण संगमयुगातील दिवाळी साजरी करणे म्हणजे बाप समान बनणे. मनमनाभव होऊन मनोरंजन करा. अलौकिक विधीने अलौकिकताचे मनोरंजन अविनाशी होऊन जाते. जर कोणत्याही जुन्या खात्यात जुने संस्कार अजूनही संपवले नाहीत तर ते रावणाचे कर्ज आहे. जुने संकल्प, संस्कार, स्वभाव, जुनी चालचलन हे कर्ज कमजोर बनवते आणि मग कमजोरीच बिमारी बनून जाते. हे जुने खाते दुसऱ्याचे आहे या दृढ संकल्पाने समाप्त करा. यांना जाळून टाका, फटाक्यांप्रमाणे जाळून टाका. फटाके जाळल्याने तुमची कमाई होईल. दिवाळीमध्ये दुसरी विधी आहे, कानाकोपऱ्यात सफाई करणे, स्वच्छता करणे. देवपदाचे आव्हान करण्यासाठी चार कोपऱ्यांची स्वच्छता करतात. तुमची स्वच्छता आहे पवित्रता. ब्रह्मा बाबांनी सेकंदात संकल्प करून जुने खाते खतम केले. याची यादगार दिवाळीलाही विधी करतात. ब्रह्मा बाप समान बनणे हीच दिवाळी साजरी करणे होय. बाबा शब्द म्हणजेच दिलखुश मिठाई आहे. मिठाई खाल्ली, बाबांनाही भेटले. जो जितकी मनाने प्रेमाने मदत देतो त्याच्या पदमपटीने बाबांकडून मदत घेण्याचा अधिकारी बनतो. बाबा पूर्ण हिशोब चुकतू करतात. मोठ्या कार्याला सहज करण्याचे चित्र पर्वत दाखवतात. इथले सेवाधारी तिथे राजपरिवाराचे अधिकारी बनतील. बाबा एक एक सेकंदाचा हिशोब ठेवतात. बाबा पदमपटीने देतात. आजचे सेवाधारी उद्याचे राज अधिकारी बनतात. सेवाभावाने स्थिती श्रेष्ठ बनते. मधुबन निवासींची विशेषता आहे, नेहमी प्रत्येक कर्म बाबांच्या सोबत अनुभव करणारे, श्रेष्ठ कर्म करणाऱ्या श्रेष्ठ आत्मा आहात. नेहमी हा अनुभव असेल तर मधुबन निवासी आहे. मधुबनवाले प्रत्येक चरित्रात सोबत चालणारे आहेत. भागवत मधुबनचीच यादगार आहे. मधुबनमध्ये बाबांच्या सोबत प्रत्येक चरित्र करणाऱ्याची गोष्ट आहे. ब्राह्मणांसारखा सण देवता पण साजरा करणार नाहीत, कारण ब्राह्मण बाबांच्या सोबत सण साजरा करतात. ज्ञान ऐकले आणि मजेमजेतच जन्म झाला. ब्राह्मण जीवन आहेच मुळी मजा करण्यासाठी. प्रकृती पण मजा करण्यासाठीच आहे. पण मानवाने मानवाचे संकल्प वातावरणाला खराब करतात. ओम शांती.